सगळ्यांच्या बर्थडेला आपण झाडं लावतो.
हे बघा, आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त हे झाडं लावली होती ना अगोदर, त्या झाडांच्या बाजूचे हे काढतोय, गवत काढतोय. हे बघा. आणि ही माझी फ्रेंड, ही पण काढतीये. सिंग साहेब. आणि हा उपक्रम नेहमी सिंग साहेब लावत असतात. चलो, बारिश आ गई भाई. हाँ, बहुत अच्छा.
और सिंह साहब को आपने लगा दिया अपने काम में, तो फिर तो तरक्की होनी ही होनी.
ले मैडम, ये इसको काट देते सपोर्ट.
हे बघा झाड, हे जे आहे पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडा सोबतीची जी गवत आहे ते आम्ही काढतोय. पावसाळ्याचे दिवस हे मोठे झाले की मग झाडं दिसणार नाहीये, म्हणून याची गवत काढून घेतो, म्हणजे हे झाड पण खूप छान
जी, कल किसने देखा कल क्या होने वाला है. आज कुछ कर लो तो कर लो, नहीं तो दिन तो जा ही रहा है.
वही ना.
लाल वाले वो जो
आणि हे जे आहे ते त्याच्या बाजूला सपोर्टिंगला हे जे आहेत हे पण काट्या लावतोय. हे झाडांच्याच काट्या आहेत.
लगा सकते हैं.
इसको बांधना पड़ेगा ना?
बांधता हूँ, बांधता हूँ मैं.
रुको, मैं इससे ही बांधती हूँ.
अरे लतर है ना, बनी नहीं इसको. एक ही लतर.
हे वेलीने बांधता, वेलीने. ही काठी लावा तिथं, ते काढा.
ये भी सही काठी है. क्यों लगा?
नहीं, इसको सपोर्ट दीजिए ना, ये है मोटा वाला.
कौन सा?
चलिए, हरे कृष्णा.
ओके, हरे कृष्णा.
बाजूला घ्या, बाजूला घ्या अजून.
हे ना.
हा, नाही, बाजूला घ्या, त्याची मुळं तुटणार आहे यानं. हा, बस.
हे बघा, हे पण पिंपळाचं झाड आहे. जास्त ऑक्सिजन देणारी ही सगळी झाडं आहेत. आणि हे बघा, सिंग साहब आमचे गुरुपौर्णिमा निमित्त बोलतात की कुछ तो अच्छा काम करना चाहिए, इसके लिए ये काम कर रहे हैं वो. बोलो ना सिंग साहब.
हाँ, आज गुरु पूर्णिमा है भैया, भगवान के नाम पर कुछ तो कर दो, तो चार पेड़ का सेवा ले लो. आपका भी भला, समाज का भी भला, सबका भला, देश का भला.
आतापर्यंत किती 20 से ज्यादा पेड़ का निकाला ना? 20 के ऊपर हुआ ना? पाऊस येतोय म्हणून डोक्याला पिशवी बांधली आहे आणि आम्ही इथे झाडांच्या भोवतीचे गवत काढत आहोत. हे बघा.
इधर कौन सा पेड़ है वो? हाँ सिंह साहब, कौन सा पेड़ है ये? निसर्ग आहे म्हणून आपण आहोत. निसर्गापासून आपल्याला बऱ्याच गोष्टी, हवा, पाणी, ऑक्सिजन निसर्गापासूनच आपल्याला मिळतात. आणि निसर्गामध्ये उगवलेल्या झाडांपासून आपल्याला बऱ्याच गोष्टी, आपण जे वस्त्र घालतो ते पण जे आपण कापूस लावतो त्याच्यापासून मिळतो. जर निसर्गातूनच आपल्याला सर्व काही मिळत असेल तर आपण निसर्गाची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तोच आपला हा गुरु आहे आणि निसर्ग हा देवताही देखील आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या निमित्त आम्ही हा उपक्रम इथे राबवलेला आहे.
अहो, दुसरी काठी घ्या, ते ऑलरेडीच वाकले.
है ना, दूसरा दे देना.
ये तुलसी का, ये तुलसी का एक मिनट ठहरिए,
याची मोडा नाही.
ये है,
एक मिनट ठहरिए, ठहरिए।
ते जवळ घे ना, एक काठी जवळ गेलेचे व्हिडिओ बघितले.
चल रहा है।
हो.
हैं?
आधार दे रहे, उसका घास निकाल रहे हैं बाजू.
ऐसी जीवन जीवन जा रहा है ऊपर, धीरे धीरे जा रहा है। देखो संभल जा, लो मैडम जी, लो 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 ना, अब लेके आगे आ जाएंगे।
लगा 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 अब इसको.
बेल का पेड़ है,
भाई लग जा.
पुढे नाही ना?
अब इधर हो गए।
एक रह गया ये.
चला, तिथूनच बाहेर पडूया.
इथून आहे जागा बाहेर.
ते थोडस उंच आहे ना, नाही यायचं खालून जायला.
इसमें अटक जाएंगे हम. तिकडचे झालेत का एकदम कॉर्नरचे?
नाही.
हो, चलो तिकडे. ओके चलो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळविते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष गंगा येता वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. हे जी झाडं आहेत आम्ही गेल्याच्या गेल्या वर्षी लावलेली होती झाडं. ह्या झाडांची एवढी वाढ झाली नाही, कारण की ती झाडं जनावरं तिकडे येतात, ते खात होते, त्यामुळे वाढ नाही झाली. आणि हे जे झाड आहे ते मी एका मेडिटेशनला गेली होती, त्या लोकेशनवरून हे झाड आणलं होतं. आणि हे पहा, सिंगसाप लाव. आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. और आज गुरुपौर्णिमे के निमित्त हम लोग ने म्हणजे आम्ही सगळ्यांनी ही जी झाडं लावले त्या झाडांना काट्यांचा सपोर्ट दिला, आजूबाजूचं गवत काढलं. आणि हे आहेत नेहमी आज त्या एरियामध्ये त्यांनी 5000 झाडांपेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत आणि त्यांची निगा देखील राखतात. आम्ही लावतोच असं नाही, त्यानंतर आम्ही त्याची निगाही राखतो आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही पाणीही घालतो. असे आम्ही झाडांची सगळे निगराणी करत असतो आणि ह्याचा जास्तीत जास्त सिंगसाप करत असतात. सो गुरुपौर्णिमेच्या त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही सगळेजण जो माझा व्हिडिओ पाहता त्यांनाही गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.